नमस्कार, Smita's cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्र उपवासासाठी छान मस्त तोंडाला चव येईल असा पराठा आपण शिकणार आहोत, तोही अगदी झटपट. आणि हो, हा पराठा तुम्ही मुलांना नाश्त्याला देखील करू शकता. इतका तो अप्रतिम लागतो आणि करायला देखील सोपा आहे. एखाद्या खोलगट थाळीत किंवा परातीत एक कप राजगिऱ्याचं पीठ घ्या. यात उपवासाला जे घटक चालत असतील तेच घाला. यात मी घालते आहे दीड चमचा अद्रक आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रक घेऊन ही पेस्ट तयार केलेली आहे. एक चमचा तीळ घाला, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर घाला, एक चमच्यापेक्षा जास्त दाण्यांचं कूट घाला, कोथिंबीर घाला आणि अर्ध्या लिंबूची फोड पिळून घ्या. हे सर्व घटक एक कप पिठाच्या प्रमाणासाठी आहेत. जर तुम्ही जास्तीचं पीठ घ्याल तर त्यानुसार घटक देखील वाढवून घाला. हे पीठ भिजवण्यासाठी बॉईल केलेला बटाटा किंवा बॉईल केलेला रताळू म्हणजेच स्वीट पटॅटो देखील तुम्ही घेऊ शकता. इथे मी एक कप पिठासाठी अर्धा कप उकळलेला बटाटा किसून घेतला आहे. बटाट्याचा किस घालताना दोन वेळा करून घाला, म्हणजे पीठ खूप जास्तीचं पातळ देखील व्हायला नको. चुकून माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलं, चवीनुसार मीठ देखील टाकून घ्या. उरलेला बटाटा देखील मी इथे टाकून घेतलेला आहे. चपातीसाठी लागतं तसंच हे पीठ देखील मळून घ्यायचं आहे. छान मऊसूद असा गोळा तयार करून घ्या. थोडं तेल लावून चोळून घ्या, म्हणजे पराठे छान खुसखुशीत आणि मऊ येतील. अशा पद्धतीने पराठे लाटण्यासाठी मऊसर असा गोळा तयार करून घ्या. एक कप राजगिऱ्याच्या पिठात साधारण तीन पराठे सहज होतील. पिठातून थोडासा गोळा घ्या आणि त्याला छान गोलाकार असा शेप द्या. बाजूला गॅसवर तवा ठेवून गॅस ऑन करा, म्हणजे तवा देखील व्यवस्थित तापेल. पराठा लाटताना राजगिऱ्याच्याच कोरड्या पिठाचा वापर करा. गोळ्याला अगदी सर्व बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्या आणि अगदी छान भराभर चपातीसारखाच हा पराठा लाटून घ्या. अशा पद्धतीने चपातीपेक्षा अगदी किंचित असा जाडसर पराठा लाटून घ्या. तव्याला थोडंसं तेल लावा आणि त्यावर पराठा टाकून घ्या.
पराठा शेकताना गॅसची फ्लेम मीडियम हायच ठेवा. दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घ्या. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकतात आणि छान पराठा शेकून घ्या. अशा पद्धतीनेच सर्व पराठे लाटून शेकून घ्या. अगदी मस्त छान खुसखुशीत असा राजगिऱ्याचा पराठा इथे तयार आहे. करायला देखील अतिशय सोपा आहे. यात लिंबू, मिरची, अद्रक, जिरं हे घटक असल्यामुळे या पराठ्याला अतिशय अप्रतिम अशी चव येते. लिंबू घातल्यामुळे जरा आंबट अशी चव देखील येते. त्यामुळे लहानांपासून मोठे अगदी आवडीने हा पराठा खातील. हा पराठा खाताना तुम्ही दह्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा इतर चटणीसोबत देखील खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला उपवासाची ही पराठ्याची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.